श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. आज चित्रा नक्षत्र आणि चित्रा नक्षत्रावर जर आपण सिद्धमंगल स्तोत्र 11 वेळा, 21 वेळा, 108 वेळा असं म्हटलं तर 1000 ब्राह्मण जेवू घातल्याचं पुण्य तर मिळतंच मिळतं, पण दत्त महाराजांची कृपा अपार होते. आणि याच दत्त महाराजांचं हे स्तोत्र आपण आज पाहणार आहोत. आज आपल्याला फेसबुकवरचे 10,000 मित्रमंडळी, व्हॉट्सअपवरचे 5,000 मित्रमंडळी, त्यापैकी फक्त 9 नावं आली आहेत आणि दक्षिणा आपण अगदी 99 रुपये ठेवली आहे. तरीसुद्धा लोक चांगल्या कामासाठी जोडले जात नाहीत, याचं अत्यंत मनास वाईट वाटतं, खेद वाटतो. पण ही दत्त महाराजांची कृपा आहे, कारण दत्त महाराजांची कृपा झाल्याशिवाय तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचणार नाही हे निश्चित. सिद्धमंगल स्तोत्र बापनाचार्य कृत. अनघा अष्टमीचे व्रत करून श्रीपाद वल्लभांचे पितामह बापन्नाचार्यांकडून दत्तदर्शनाच्या अनुभूतीत प्रकट झालेले हे सिद्धमंगल स्तोत्र म्हटले असता सहज सद्ब्राह्मण भोजनाचे फळ लाभते. स्वप्नात सिद्धपुरुष दर्शन होते. सर्व मनोकामना पूर्ण होतात. जे भक्त काया वाचा मने श्री दत्त आराधना करून हे हा स्तोत्र पाठ करतात ते श्रीपाद वल्लभ यांच्या कृपेस पात्र होतात. आता आपण स्तोत्र बघूया. श्रीमदनंत श्री विभूषित अप्पल लक्ष्मी नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमत्खंड श्री विजयी भव श्री विद्याधरी राधा सुरेखा श्री राखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमत्खंड श्री विजयी भव माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमत्खंड श्री विजयी भव सत्य ऋषीश्वर दुहितानंदन बापनाचार्यनुत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमत्खंड श्री विजयी भव सावित्रकाटकचयन पुण्यफल भारद्वाज ऋषी गोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमत्खंड श्री विजयी भव नौ चौपाती देवलक्ष्मीगणधन संख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमत्खंड श्री विजयी भव पुण्यरूपिणी राजमांबसुत गर्भ पुण्यफल संजाता. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमत्खंड श्री विजयी भव सुमती नंदन नरहरि नंदन दत्तदेव प्रभु श्रीपादा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमत्खंड श्री विजयी भव. पीठिकापुर नित्यविहारा मधुमती दत्ता मंगलरूपा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमत्खंड श्री विजयी भव. इति बापनाचार्यकृत सिद्धमंगल स्तोत्र संपूर्ण. आज आपल्या शनिवार विशेष उपासना सुरू आहेत. कॅन्सर पेशंटसाठी दत्तबावन्नी सुरू आहे. श्री रामनाम नौका वर्षभर ही रामनामाची माळ आमची आहे. ही 365 रुपये फक्त भरायचे. 365 दिवस आम्ही रोज 3024 एवढं नाम तुमचं नाव गाव गोत्र उच्चारून घेत आहोत. आणि आपली ज्ञानेश्वर महाराजांचा जन्मोत्सव सुरू आहे, त्यानिमित्त ज्ञानेश्वरी वाचन सुरू आहे. हरिपाठाचे आमचे 12 आवर्तनं 4 4 4 अशी प्रत्येकी, पसायदानाचे 4 4 4 प्रत्येकी आणि रामकृष्ण हरी हा मंत्र आमचा 108 वेळा प्रत्येकी आणि मी स्वतः 1008 वेळा करते. कारण आपल्याला मिळालेल्या मानधनापेक्षा आपण जास्त करत राहिल्याने जास्त त्याचा फायदा आपल्याला होतो. आणि आपण फक्त केवळ मानधनासाठी ही उपासना करत नाही आहोत, फक्त लोकांचं कल्याण व्हावं आणि सर्वांना भक्तिमार्गाकडे वळावं यासाठी आपण हे सगळं करत आहोत. तेव्हा माझा हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहावा, शेअर करावा, जेणेकरून ज्यांना कॅन्सर पेशंटसाठी करून घ्यायचं असेल उपासना ते आमच्यापर्यंत पोचतील. या आमच्या यूट्यूबच्या लिंकच्या खाली माझा नंबर असेल, तुम्ही कुठल्याही उपासनेसाठी मला संपर्क करा. आपली अजून एक उपासना आहे की 600 रुपये भरा आणि रोज 6 उपासना महिनाभर घ्या. रोज आम्ही 6 उपासना करतो. आमची 3 जणांची टीम आहे, प्रत्येकी 2-2 उपासना करतो. आणि यामध्ये 600 रुपयात तुम्हाला महिनाभर तुमचं नाव गाव गोत्र उच्चारून तुमच्या कुटुंबासाठी आम्ही कुशलमंगल चिंतणार. तेव्हा नक्की संपर्क करा. श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद बघा सर्वांना खूप आहे मोठा, रामरायाचा आहे.